नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्तच असाल आणि मी मनपूर्वक तुमचं सर्वांचं स्वागत करते pratham_chi_aai या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओचा इंट्रो वगैरे काहीही शेअर केलेला नाही. तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओच्या स्टार्टिंगवरून की घर वगैरे चेंज आहे. यावरून तुम्हाला कळतच असेल की आमची फायनली शिफ्टिंग झालेली आहे. हो, फायनली शिफ्टिंग आमची झालेली आहे आणि घरात सर्व सामान म्हणजे 75% सामान आमचं इथं शिफ्ट झालेलं आहे. काही वस्तू आमच्या मागे राहिलेल्या आहे, कारण की एवढ्या जागा नव्हते आणि मजूरही नव्हते की ते चढ उतर करण्यासाठी. त्यामुळे ना मोठ्या मोठ्या वस्तू मी मागेच ठेवलेल्या होत्या. पण तरीही 75% सामान घरात आलेलं होतं, त्यामुळे म्हटलं आता तो पहिले सेटअप करा, नंतर बाकीचं करूयात. तर आता इतका पसारा होता ना, सुरुवात कुठून करावं हेच कळत नव्हतं. मग मी ठरवलं की आपण आहे ना सर्वात आधी देववारापासून सुरुवात करूया, कारण की पहिले देवपूजा केली ना की थोडं प्रसन्न तरी वाटेल. म्हटलं चला आता देवपूजा पहिले करूया. तर देवपूजेसाठी ना इथे मी असा हा शोकेश होता घरामध्ये, आमच्या रूम ओनरचाच आहे, आमचा नाहीये. तर इथे मला आहे ना देवारा सेट करावा असं वाटत होतं. आणि क्लिनिंग करताना आहे ना हे बघा, हा माझा pratham_cha आहे ना 1 वर्षाचा फोटो आहे. ज्यावेळेस तो 1 वर्षाचा झाला ना त्यावेळेसचा हा फोटो आहे. खूप क्यूट होता तो आणि त्याला जावळ होते. क्यूट होता म्हणजे अजूनही आहे, खूप क्यूट दिसतो तो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मला कमेंट करून नक्की सांगा बरं का तुमचं ओपिनियन. आता तुम्ही म्हणाल की देवारा इथे का ठेवताय? आता विषय कसा आहे माहिती का, प्रथम काय करतो, देवारा जर मी खाली ठेवलेला असला ना तर तो सगळे देव बाहेर काढतो आणि त्यांच्याशी खेळत बसतो. त्यामुळे ना मला थोडं वाईट वाटायचं, घरामध्ये चिडचिड व्हायची. त्याच्यामुळे म्हटलं चला आता याच्यावरती ठेवूया, जेणेकरून आहे ना pratham_च्या हात आहे ना देवापर्यंत पोहोचणार नाही आणि माझे देव आहे ना व्यवस्थित सुरक्षित राहतील pratham_पासून. म्हणून मी देवारा इथे ठेवायचा डिसाईड केलं. आणि काय आहे माहिती का, शिफ्टिंग करण्याच्या आधी ना मी या घरात एकदा आलते, क्लिनिंग करण्यासाठी आलते. पण ज्यावेळेस मी क्लिनिंग करायला घेतलं ना त्यावेळेस मला कळलं की हे घर इतकं स्वच्छ होतं की नाही. आमचे रूम ओनर इतके म्हणजे ज्या ओनर होते ना आमच्या, त्यांनी मला जेव्हा हे घर हँडओव्हर केलं ना त्यावेळेस ह्या घरामध्ये अक्षरशः धूळ माती काहीही नव्हती. इतकं स्वच्छ करून त्यांनी आम्हाला हे घर दिलेलं होतं. त्यावरून मला कळायला लागलं की बापरे, किती स्वच्छ घर दिलेलं आहे. मला अक्षरशः आहे ना झाडू सुद्धा मारायची गरज पडली नाही. डायरेक्ट आम्ही इथं सामान शिफ्ट केलं. इतकं हे स्वच्छ घर आम्हाला रूम ओनरने दिलेलं होतं. तरी मी माझ्या हाताने एकदा फेरफटका मारतच होते ॲज युजल, कारण की सवय आहे मला ती, थोडंसं काहीही पहिले सेट करून ठेवण्याआधी मला थोडीशी क्लिनिंग करून ठेवत असते मी. आता सर्वात आधी मला देवारा क्लीन करायचा होता. मी देवाराची जागा व्यवस्थित क्लीन करून घेतली. आणि हा देवारा आहे ना मला लग्नामध्येच भेटलेला आहे, माझ्या आईने दिलेला आहे. आणि या देवाराला आहे ना मला आहे ना थोडीशी पॉलिश वगैरे करायची आहे. तुमच्याकडे काही सजेशन जर असेल ना पॉलिशसाठी काय वगैरे तुम्ही वापरता तर मला कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. कारण की माझा देवारा आहे ना खूप जास्त असा खराब झालेला आहे आणि मला आता त्याला आहे ना थोडंफार असं रिनोव्हेट करावं असं वाटतंय. तर मी करेल त्याच्यासाठी काहीतरी उपाय किंवा जुगाड. तुमच्याकडे काही असेल तर नक्कीच सांगा.
तर इथे मी फक्त विनेगर आणि पाणी आणि जे विम बारचं जो मी सोल्युशन बनवत असते ना, तर त्याचाच मी इथे स्प्रे बनवून आहे ना इथे क्लिनिंग वगैरे करत होती. आता देवाऱ्यात कसं आहे, तेल वगैरे सांडेल, त्यामुळे यांचं जे फर्निचर आहे ते खराब होऊ शकतं. त्यामुळे मी खाली असं पेपर वगैरे अंथरून ठेवलं, जेणेकरून आहे ना शोकेस अजिबात खराब नको व्हायला. आणि इथे देवारा ठेवण्याचं दुसरं कारण म्हणजे मागे स्विच बोर्ड लगेच आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला टीव्ही नाही ठेवायचा का? नाही, मी टीव्ही लावतच नाही प्रथमसाठी, कारण की तो टीव्हीचा खूप ॲडिक्शन होतो आणि त्याचं मी आता स्क्रीन पूर्णपणे बंद केलेलं आहे. त्यामुळे टीव्ही तर मी अजिबात लावतच नाही, तो बंद आहे तसाच. त्यामुळे हा देवारा मी इथेच ठेवला. आणि कसं आहे माहिती का, काही कार्यक्रम वगैरे असला ना त्यावेळेस आपण लाइटिंग वगैरे काहीतरी जॉईन करू शकतो आपल्या देवघराला अजून अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी. हा हिशोबाने देखील मी असा विचार करून हा देवारा इथे ठेवलेला आहे. आता इथं डेकोरेशन वगैरे करण्यासाठी मी जुगाड करत होते, पण नंतर मी ते देखील काढून टाकलं होतं, कारण की ना इथे चांगलं दिसत नव्हतं ते, तुम्हाला नंतर दिसेलच. आणि कसं आहे ना, ज्यावेळेस आपण पसारा काढतो ना त्यावेळेस आहे ना सगळं काही डोळ्यासमोर दिसतं, बऱ्यापैकी दिसतं म्हणा. तर असंच या काही दिवसापूर्वी मी अशा फुलमाळा वगैरे घेऊन आले होते, पण ते मी ज्या दिवशीपासून ठेवून दिले ना त्या दिवशीपासून माझ्या लक्षातच नव्हतं की माझ्याकडे आहे. मी त्याचा काही वापरच केला नाही. म्हटलं चला आता याचा आपल्याला वापर करायचा आहे दैनंदिन जीवनामध्ये, म्हणून मी याला काढून घेतलं आणि अशा प्रकारे मी माझ्या देवाऱ्याला असं डेकोरेट करून घेतलं. नंतर मी व्यवस्थित अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर त्या अगरबत्तीचा जो सुवास असतो ना त्यामुळेच घर इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप छान असं वाटायला लागलं होतं. त्यानंतर आहे ना मी घरातल्या कामांना लागले होते आणि मी पहिला टार्गेट ठरवलं होतं की आपल्याला हॉल आवरायचा आहे. आता हॉलमध्ये ना आल्यावरती मी सर्व सामान असंच तसं ठेवून दिलेलं होतं. त्यामुळे आता माझं आहे ना काम होतं ते म्हणजे सेग्रिगेट करायचं. बेडरूमचं सामान बेडरूममध्ये, किचनचं सामान किचनमध्ये. आता कपडे वगैरे जे काही असतं ते मी बेडरूममध्ये नेऊन ठेवलं आणि जे डबे भांडे वगैरे काहीचं सामान होतं ना ते मी किचनमध्ये नेऊन ठेवलं. तर असं काही माझं सेग्रिगेट करायचं काम चालू होतं. हॉलमध्ये ना आमचा जो शोकेश आहे ना टीव्हीचा, तो आहे ना खालचा बेस आलेला होता, पण जो वरचा बेस होता ना याच्यावरचा तुम्हाला दाखवते मी, तो काही आलेला नव्हता. त्यामुळे ना त्याला ना मी तसंच एका साईडला सेट करून दिलं. आणि ना मी यावेळेस आहे ना हे जे टेबल आहे ना, हे शोकेश, याला थोडंसं डिस्टन्सवर ठेवलेलं आहे, जेणेकरून तिकडून जाऊन मी व्यवस्थित असे क्लिनिंग करून घेईन. त्यामुळे ना असा केर कचरा आहे ना असा कोपऱ्यामध्ये राहता येणार नाही, म्हणून मी शोकेश आहे ना थोड्याशा अंतरावरती असा भिंतीवरून लांब ठेवलेला आहे. आणि जो वरचा पार्ट आहे ना तो आहे ना 2-3 दिवसामध्ये येऊनच जाईल, त्यामुळे त्याचं जे काम आहे ते नंतर करता येईल. आता जे जे सामान हॉलमध्ये सेट करायचं होतं ते ते सामान मी व्यवस्थित असं हॉलमध्ये सेट करून दिलेलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगते, अगदी 2 ते 3 तासामध्ये हॉलची डीप क्लिनिंग थोडक्यात झालेलीच होती.
आणि ना माझे हे दोनच सोफे आहे इथे आता सध्या तरी, कारण की याच्यापेक्षा जो मोठा सोफा असतो ना 3 सीटरवाला, तो अजूनसुद्धा तरी सासरीच आहे. कारण की ज्यावेळेस मी शिफ्टिंग, आमची पहिली शिफ्टिंग झाली ना, मी म्हणजे लग्न झाल्यानंतर इकडे आलते ना राहायला, तर त्यावेळेस आहे ना अजिबात गाडीमध्ये जागा नव्हती सोफा ठेवण्यासाठी, इतकं सामान झालेलं होतं. तर त्यामुळे ना आम्हाला तो सोफा आहे ना तिथेच ठेवावा लागला. आणि दुसरं रिझन हे होतं की त्या घरामध्ये एवढी जागाही नव्हती की आमचा मोठा सोफा असा बसेल. त्यामुळे ठीक आहे म्हटलं, तो सोफा आम्ही तिकडेच ठेवला आणि फक्त हे 2 सोफे आम्ही टेम्पररी पुरते घेऊन आलो. आता जो मोठा सोफा आहे ना 3 सीटरचा, तो आम्ही पुढे चालून कधीतरी घेऊनच येऊ. आणि आता मी इथं व्यवस्थित अशी सोफ्यांची क्लिनिंग करत होते. हे मी सकाळपासून दोनदा तीनदा करत आहे, कारण की ना प्रथमचं त्याच्यावरती खाणं पिणं सगळं चालूच असतं. काही खाल्लं ना त्याच्यावर सांडसून चालूच असते त्याची. त्यामुळं मला सोफा आहे ना कमीत कमी दिवसातनं 2-3 वेळेस झटकावेच लागतात. ज्यावेळेस पण मी घर झाडते ना त्यावेळेस मला हे क्लीन करावेच लागतात. त्यानंतर माझ्याकडे काही बसकर होते, तेच मी सोफा कवर म्हणून सोफ्यावरती टाकून दिले, जेणेकरून नवीन कवर येऊपर्यंत सोफा अजिबात डॅमेज नको व्हायला. आणि ती कपाटाची कॉर्नरची जागा होती, त्यामध्ये ना प्रथमचा जो हत्तीचा टॉय होता ना तो मी तिथे असा सेट करून ठेवला, जेणेकरून जागाही वेस्ट नाही गेली आणि टॉय देखील हाईट झाला. आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये काय होतं माहिती का, धान्य वगैरे जर आपण अशी डायरेक्टली खाली जर ठेवली ना ते खालून सादळतात किंवा त्यांना आहे ना बुरशी लागते किंवा जाळे लागतात किंवा ते खराब होतात. असं माझ्यासोबत लास्ट इयर झालं होतं. त्यामुळे ना यावेळेस मी ठरवलं होतं की ना धान्य वगैरे काही अशा ठिकाणी स्टोअर करू जिथे ना त्याला अजिबात असं मॉइश्चर लागणार नाही. आणि ज्यावेळेस मी या घरात एंटर झाले ना त्यावेळेसच माझ्या डोक्यात क्लिक झालं की आपण या ज्या स्टेअर्स आहे या कोपऱ्यावरती आपण धान्य नक्की स्टोअर करू शकतो. हा जो पर्याय आहे ना हा थोडासा टेम्पररी आहे, कारण की ना नंतर मी ऑब्झर्व केलं की एंटर झाल्यानंतर लगेचच तो धान्यांचा पसारा दिसतो. त्यामुळे आता सध्यापर्यंत मी हे असंच ठेवते, नंतर मला व्यवस्थित असं काहीतरी ऑर्गनायझर वगैरे ऑर्डर करून घेईल. इथे ना प्रथम देखील त्याची लुडबुड इथे करतच होता. आणि ना आजकाल काय होतंय माहिती का, प्रथम सकाळी ना त्याच्या वडिलांना आहे ना ऑफिसला जाताना ज्यावेळेस ते तयार होतात ना त्यावेळेस तो ऑब्झर्व करत असतो. त्यावेळेस आहे ना त्याचे वडील डोक्याला तेल लावतात ना, त्याने ते इतकं डोक्यात लक्षात भरून घेतलंय ना की तो दरवेळेस आहे ना ही पॅराशूटची बॉटल घेऊन येतो आणि मला इंडिकेट करतो की माझ्या डोक्याला आहे ना तेल लाव म्हणून. आणि माझं इथे ना खोटं मोठं की नाटक आहे ना, त्याला थोडंसं किंवा आहे ना तेल मला लावून द्यावं लागतं. असंच त्याचं मध्ये मध्ये लुडबुड चालू असते आणि अशाच प्रकारे माझी कामं चालू होती. बरंही चांगलं वाटत होतं, कारण की ना थोडंफार असं ब्रेक भेटायचं मला प्रथमच्या नादामुळे, त्यामुळं बरं वाटायचं. आता आहे ना ही जी कामं होती ना या कामामध्ये प्रथमला लुडबुड करायला खूप जास्त आनंद येत होता. आता यापैकी मी सर्व गोण्या तर व्यवस्थित अशा स्टोअर करून दिल्या, पण ही जी कांद्याची गोणी आहे ना ही मला उचलताना आहे ना डायरेक्ट आजी नानी सर्वच आठवल्या होत्या, कारण की ही इतकी जड होती ना की माझी डायरेक्ट आहे ना संध्याकाळी इतकी पाठ दुखायला लागली होती, मला अक्षरशः आहे ना झोपायला सुद्धा झोप सुद्धा लागत नव्हती, इतकी माझी पाठ दुखायला लागली होती.
ते म्हणतात ना, पडो दडो माल वाढो, अशीच गत झाली होती माझी. लई शहाणपणा होता माझ्या अंगात, तो सगळा जिरवला या कांद्यामुळे. <laughs> सॉरी, पण असा काहीतरी अनुभव झाला होता. तुम्हाला ना मी या व्हिडिओमध्ये नाही दाखवला तो, कारण संध्याकाळी मी खूप आजारी पडले होते एवढं वेट उचलल्यामुळे. कारण की माझं आहे ना सीझर झालेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही वेट उचललं ना की माझी ना पाठ दुखायला लागते. संध्याकाळपर्यंत तरी मला काही जाणवलं नाही, त्यानंतर माझी पाठ दुखते हे मला जाणवायला लागलं होतं. कारण की कामं थोडीशी मी स्टॉप केली ना की लगेच मला जाणवतं की हा माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय. कामाच्या भरामध्ये ते काही लक्षातही राहत नाही. ते आवरून झालं की लगेचच आहे ना मी इथं जो आमचा कपाट आहे ना त्यातला जो सामान आहे तो ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करत होते. आणि मी काय करते, अशा प्रकारचे जे कार्डबोर्डचे बॉक्सेस असतात ना पार्सलचे, यांचाच वापर मी ऑर्गनायझर म्हणून करत असते. हा जो पर्याय आहे ना मला अजिबात असा आवडत नाही, कारण की ना हा आहे ना एका काळानंतर हे जे बॉक्स आहेत ना खूप जास्त स्मेल यायला लागते यांची. मला अजिबात आवडत नाही आता सध्या तरी. पण ते काय ना पैशांचा अभाव आहे, त्यामुळे हे ऑर्गनायझर घरामध्ये आहे. ज्यावेळेस ना माझ्याकडे पैसे येतील ना हे ऑर्गनायझर मी पहिले लात मारून घराबाहेर काढेल, कारण की मला कार्डबोर्डचे जे बॉक्सेस आहेत ना ते अजिबात घरात आवडत नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त झुरळ होण्याची शक्यता असते. म्हणून मी शक्य असेल ना जे कार्डबोर्ड लवकर खराब होतं ना ते कार्डबोर्ड मी कधीच वापरत नाही. आणि महत्त्वाचं आहे ना, जिथं मॉइश्चर लागलं ना तिथे कार्डबोर्ड कधीच वापरू नये, तिथं सगळ्यात जास्त झुरळ होण्याची शक्यता असतात. तर ही टीप नक्की लक्षात घ्या. पण हे कसं आहे, हे आम्ही मेकअपच्या एरियामध्ये ठेवतो ना, त्यामुळे तिथं काही असं मॉइश्चर वगैरे नाही, त्यामुळे झुरळ वगैरे इथं काही होत नाही. म्हणून मी हा कार्डबोर्डचा बॉक्स इथे वापरत आहे. आता हे ऑर्गनाईज करताना आहे ना यामध्येच मी ब्रशेस वगैरे टाकून दिलेले होते काही गडबडीत, तर ते बघत होते. जितके व्यक्ती घरात नाही ना त्याच्यापेक्षा डबल ब्रशेस याच्यामध्ये आहे. म्हणजे माझे एकटीचेच इथं 4 ब्रश होते. तेच बघून मला असं नवल वाटत होतं की घरात तीन व्यक्ती आहेत आणि त्यांचे ब्रश 5-6 आणि त्यातलेच त्यात माझेच 2-3. तर मला स्वतःचं हसू येत होतं, पण ठीक आहे. नंतर मी डिसाईड केलं की आता सध्या नाही हे जे ब्रश आहे मी असेच ठेवते. ज्यावेळेस गावी जाईल ना तिथे एक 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 ब्रश मी ठेवून येईल, जेणेकरून मी ज्यावेळेस त्यावेळेस घरी जाईल ना त्यावेळेस मला ब्रश दरवेळेस नवीन घेण्याची गरज पडणार नाही. जसं की माहेरी गेले की तिथे एक ब्रश ठेवून देईल, सासरी गेले की तिथे एक ब्रश ठेवून देईल, असा जुगाड करून ब्रशची विल्हेवाट लावून घेईल. अशा प्रकारे मी इथला जो एरिया आहे तो देखील व्यवस्थित असा क्लीन करून घेतला आणि बघू शकतायत व्यवस्थित क्लीन केल्यानंतर किती छान असा दिसत होता. आणि जोपर्यंत एक काम होतं तोपर्यंत दुसरं काम उभं राहतं. आता हे बघा, प्रथमनी परत एकदा आहे ना हा सोफा परत खराब करून ठेवलेला होता. आता मला हे परत एकदा क्लीन करावं लागलं आणि त्याच्यावरती ना मी अशा प्रकारचे जे आपले जे बस्कर असतात ना हाच इथं अंथरून घेतलं होतं, कारण की माझ्याकडे आता सध्या तरी सोफा कवर वगैरे नाही आहे. जेव्हा ऑर्डर करेल त्यावेळेस मी टाकूनच देईल. आता सध्यापर्यंत काम चालवू म्हणून मी हे बस्कर टाकून दिलेले आहे. आणि अशा प्रकारे मी परत एकदा दिवसातनं चौथ्यांदा हा जो सोफा आहे तो ऑर्गनाईज केला आहे.
आणि हे जे बॉक्स दिसतंय ना, ही गोणी बॉक्स, यामध्ये ना प्रथमचं सामान आहे, जसे की त्याची फिडिंग चेअर आणि खेळणी. तर हे मी तसंच ठेवलंय, कारण की हे जर ओपन झालं ना तर संपूर्ण घर जितकं आवरले ना ते सगळं असं खराब होऊन जाईल. त्यामुळे ते मी तसंच ठेवलं. आणि अशा प्रकारे मी घर वगैरे झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि माझं घर म्हणजे हॉल पहिले माझं आवरून झालं. तर अशा प्रकारे मी हे हॉल ऑर्गनाईज केलं. कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि लवकरच मी माझ्या ह्या घराचं होम टूर देखील तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुन्हा.